आज आरक्षण सोडत झाली आहे, त्यामध्ये असं दिसून येते की प्रभाग क्रमांक तेरामध्ये एस सी महिला पहिलं होतं आणि आता परत ओबीसी महिला झाली आणि दोन सर्वसाधारण पुरुष झाले. प्रभाग क्रमांक पंधरामध्ये पण पहिला ऑलरेडी एस सी महिला होती, पण एस सी परत महिला होती, परत ओबीसी, परत पुरुष होता पहिला, तर आता ओबीसी महिला झालेली आहे. एकाच प्रभागामध्ये दोन महिलांचे आरक्षण कसं करता येईल? कारण की ओपनच्या महिलांना पण न्याय मिळाला पाहिजे. कारण की एक ते पंच गेल्या बारीला एक ते पंचवीस मध्ये प्रत्येक प्रभागामध्ये एक सर्वसाधारण महिला व सर्वसाधारण पुरुष होता, पण प्रभाग क्रमांक तेरा व प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये ओबीसी महिला आणि एस सी महिला व दोन सर्वसाधारण पुरुष झालेले आहेत. त्या संदर्भात आम्ही लवकरच हरकत घेणार आहे.
कुठे घेते नेमकी हरकत?
आता निवडणूक आयोगाकडे आम्ही पत्र देऊन हरकत घेणार आहे.
त्याच्यानंतर तुमचं जर म्हणणं जर मान्य झालं नाही तर?
नाही, पण ओपनच्या महिलेला प्रत्येक प्रभागामध्ये ओपनच्या महिलेला न्याय मिळाला पाहिजे ना, आणि एक सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण
तुमची पवार, तुमची भूमिका पुढची काय राहील?
पुढची काय नाही तर कोर्टात जाऊ आम्ही.
लेटेस्ट अपडेट, सुपरफास्ट बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा एम एच तेरा न्यूज, सोलापूरकरांच्या हक्काचं.